आज बनवूया पाणी न वापरता चुलीवरचं गावरान चिकन सुक, गावरान कोंबडी, गावरान चिकन. माया घरगुती मसाला. माया मसाला टाकल्यावर कोणताच मसाला टाकायची गरज नाही. हा घरगुती मसाला आहे. हा मसाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. चला मग आता रेसिपीकडे. कांदे, टोमॅटो, आलं, लसूण, लिंब, कोथिंबीर, ओलं खोबरं, सुकं खोबरं, कढीपत्ता, पुदिना, हळद पावडर, जाडं मीठ. मस्तपैकी चिकन आणले धुवून. आता आपण याला मुरत ठेवूया. त्याच्यासाठी लिंबाचा रस, हे मीठ, हळद पावडर, माया मसाला. आता याला मुरायसाठी झाकण ठेवून पाट्यावरचा मसाला वाटून घेऊ. आलं, लसूण, हे जाडं मीठ, पेस्ट बनवून घेऊ ताजी. आता पेस्ट झाली, आता मसाला वाटून घेते. सुकं खोबरं, वल्ल खोबरं, पुदिना, कोथिंबीर, माया मसाला. जरा ठेचलं का वाटायला सोपं पडतं. बाळांनो, झाला आता मसाला वाटून आपला. आता काढून घेते. झाला मसाला. चूल पेटली, कढई ठेवते.